श्रीराम. नामस्मरणरूपी शेताची मशागत. नामस्मरण हे आपल्या अंतःकरणारूपी शेताची मशागत करण्यासारखे आहे. जेव्हा आपले अंतःकरण शुद्ध आणि सदाचाराने भरलेले असते तेव्हा ते भुसभुशीत सुपीक जमिनीसारखे होते. द्वेष, मत्सर आणि नकारात्मक भावना यांपासून मुक्त अशा या शुद्ध जमिनीतच नामस्मरणाचं बीज पेरावं लागतं. हे बीज किडके नसावं, म्हणजे नामस्मरण केवळ स्वार्थासाठी, लाभासाठी किंवा संकटातच नव्हे तर भगवंताच्या प्रेमासाठी, नामासाठी असावं. यानंतर संतांचे आशीर्वाद, त्यांच्या वचनांचा लाभ आणि तीर्थयात्रेचा योग हे साऱ्याच गोष्टी शेतातील पाटाच्या पाण्यासारख्या असतात. दिशा दाखवणाऱ्या आणि पोषण देणाऱ्या. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भगवत कृपा, जी पावसासारखी असते. पाटाचे पाणी आपण वळवू शकतो, पण पाऊस आपल्या हातात नसतो. म्हणूनच कधीकधी सगळं योग्य असूनही पावसाअभावी पीक येत नाही. पण नामस्मरणरूपी शेताची एक खास गोष्ट आहे, त्याची आकर्षण शक्ती. ती लोहचुंबकासारखी आहे, जी स्वतःकडे भगवत कृपारूपी पाऊस खेचून आणते. त्यामुळे पावसाचा अभाव असला तरी पीक वाया जात नाही. दोन शेतकऱ्यांपैकी जो मेहनत करतो, सातत्य ठेवतो, तोच उत्तम पीक मिळवतो. जो आळशी राहतो त्याच्या वाट्याला उपासमार येते. भगवंताची कृपा ही सगळ्यांवर सारखीच असते, पण ती मिळते फक्त त्यालाच ज्याचे अंतःकरण शुद्ध आहे. म्हणूनच भगवत कृपा मिळवायची असेल तर आपली तयारी, अंतःकरणाच्या निर्मळता आणि अखंड नामस्मरण अनिवार्य आहे. संतांचे उपदेश ऐकणे हे पहिलं पाऊल असलं तरी फळ हवं असेल तर स्वतःचं पुढे पाऊल टाकावं लागतं. जर कधी तुम्हाला आयुष्यात विषमता, अन्याय किंवा कृपेचा अभाव वाटला तर त्याचं मूळ शोधा, दुसऱ्यांमध्ये नव्हे, स्वतःच्या अंतःकरणात. अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.